जर अशा पद्धतीनं वागत असेल, त्याचे पैसे, त्याचं राहणीमान, त्याचा हेलिकॉप्टरनं प्रवास, गाडीच्या बोनेटवर पैसे उधळणं, हातातल्या अंगठ्या, ब्रेसलेट. आता ते काय म्हणलं माहितीये का, सुरेश धसांना प्रतिक्रिया विचारल्यावर म्हणला काय नाही म्हणला, त्या ढाकणे पितापुत्रानं म्हणला बाईची छेड काढ. अरे लाज वाटली पाहिजे, आमदार म्हणून घेतो तो. अरे बाप आणि मुलगा, ऐका ऐका शांत ऐका, बाप आणि मुलगा, आणि विशेष म्हणजे माळकरी, बाप आणि मुलगा कशी काय महिलेची छेड काढू शकतो? बाप आणि मुलगा. अरे सुरेश धस, तुझी अक्कल कुठं गेली? खरं हा माणूस आहे ना, काय माणूस निवडून दिला हे मी तुम्हाला सांगतोय. आता काही लोक म्हणले हाके सर काय नाही राव, म्हणले मोर मारले, काय हरण मारले तिने मोर मारले, काय केलं तिनं तेव्हा? असे पण नग आहेत बरं का आपल्या, काय केलं तेव्हा? तुम्हाला जबाबदारीनं सांगतो, मी महाराष्ट्र लेवलला अनेक तालुक्यात अनेक भागात जातो. खर तर काळविटाची शिकार करणं काय यातना असते त्या सलमान खानला विचारा. हा, काळविटाची शिकार करणं. आणि आता या आमदाराला पण विचारा, काल मी बातमी वाचली, म्हणला मला बिश्नोई टोळीनं मला धमकी दिल्या म्हणला. कळलं का? काळवीट मारल्यावर काय असतंय, धमकीची बातमी झाली परत. आता हा जो खोक्या भोसले आहे, खोक्या, अरे आदिवासी समाजातलं पार देत, आता नक्की कुणाचं माहित नाही बरं का, तिथं पण गौडबंगाल आहे बघ. ते कोण म्हणतंय भटक्या विमुक्ता मधला आहे, कोण म्हणतंय आदिवासी मधला आहे. बिचारा त्याची मला क्यू करावी वाटते. बिचारा म्हणतोय बरं का, परत अजून याची बातमी बदल. बिचारा यासाठी म्हणतोय, आजही आदिवासी समाजातली माणसं, भटक्या विमुक्त जाती जमातीमधली माणसं पालातनं बाहेर निघत नाहीत. अरे कुठलीही व्यवस्था आजही त्यांना घर करून राहू देत नाही. अरे बघ, हा खोक्या भोसले आजपर्यंत आम्हाला गुन्हेगार जाती जमाती म्हटलं जातं. अरे सुरेश धस, तुमच्या अनेक पिढ्यांनी आजपर्यंत आमचा बेरड बेडर रामोशी असू द्या, आमचा पारधी असू द्या, आजपर्यंत तुम्ही आमचा वापर करून घेतला, वापर. सुरेश धसाने काय खोक्या निवडलाय? खोक्या भोसले. तुमच्या आमच्यातलं दुसरं पोरग नाही सापडलं त्याला, खोक्याच सापडला. या सुरेश धसांना मला विचारायचं आहे आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे, भाजपचे पण काही मंडळी इथं उपस्थित आहेत, मला आष्टी पाटोदा शिरूरमध्ये नक्की कुठल्या पक्षाचा आमदार निवडून आलाय आणि कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता कुणाला मतदान करतोय आणि कोण कुणाच्या बाजूला आहे, कुणाची युती आहे, हे तर मला आजपर्यंत कळलेलं नाही. आजबे काकाचं म्हणणं वेगळं आहे आणि आमच्या धोंडे साहेबांचं म्हणणं वेगळं आहे.
ताईंना तर ताईवर वेगळेच आरोप केले या आमदारानं. अरे या आमदाराच्या बुद्धीची क्यू करावीशी वाटते. निवडणूक जिंकल्यावर स्वतःच्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो भास्कर, ज्यांनी याच्यासाठी सभा घेतली आणि सभा दोन सभा दिल्या, बरोबर का? आता तू पुढे भास्कर, ज्यांनी याच्यासाठी सभा घेतली आणि सभा दोन सभा दिल्या, बरोबर का? आणि म्हणला गमजा पडला, म्हणला गमजा पडला. आता तू पुढच्या निवडणुकीला उभं राहशील नाही? राहशील ना? अरे असल्या माणसाला निवडून देण्यापेक्षा आता मगाशी पोलीस अधिकाऱ्यावर कोण आमचे गुट्टे बंधू त्यांनी टीका केली त्यांच्यावर. खरं तर पोलीस डिपार्टमेंट.